बघू शकता मित्रांनो, ही एक विषारी सापाची कात आहे. इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग.
तिथूनच गेले ते, दुसरीकडून नाही, दुसरीकडून जागाच नाही उरली.
सध्या पावसाचे दिवस सुरू झालेत, त्यामुळे saap खूप अडीअडचणीतून निघत असतो. त्यामुळे सापाची कात टाकून बिळामध्ये जात असतो.
एका जागेवर येऊ शकते डबल saap.
बिळाच्या ठिकाणी जास्त करून कात आढळत असते.
काय आले त्याला तिथं उंदरं एक तर बाहेरच नाही जाईल, ते खालीच असं उभं.
5 ते 6 फुटापर्यंत ही कात आहे मित्रांनो.
कुंभातीच्या.
आणि अडीअडचण तरी जास्त नाही आहे, पण शेवटी मोकळ्या ह्याच्यात आहे शेतामध्ये. आणि शेतामध्ये म्हटल्यावर आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे उंदरं होतात आणि उंदरांनी असे नळे केलेले आहेत. काल कात नव्हती, पण आज कात दिसून आली मोटर चालू करायला आल्यावरती, आणि ताजीच कात आहे.